नमस्कार, मशाल नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई बडोदा हवे हा वादाचा विषय बनलेला आहे. सातत्याने इथे वाद होतोय शेतकऱ्यामध्ये आणि प्रशासनमध्ये, परंतु हा वाद कुठेतरी मिटत नाही आणि आज सातवा दिवस आहे आणि ह्या ठिकाणी पण आज वाद चिघळलेला आहे आणि परत एकदा काम हे शेतकऱ्यांनी बंद पाडलेले आहे. आणि काही संघटनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू नक्की काय घडलं. साहेब, काय बोलणार आपण?
आज 10 डिसेंबर जागतिक मानव अधिकार दिवस आहे. सगळ्यांना तो मिळाला पाहिजे अशी सगळ्यांचीच अपेक्षा असते, परंतु शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये कुठलाही ताळमेळ दिसत नाही आहे. आणि जो काही शासनाचा प्रोजेक्ट इथे राबवला जातो आहे, या शासनाच्या प्रोजेक्ट राबवण्याच्या दृष्टिकोनातून तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांना त्याचा सगळं काम करण्याचा हे दिलेलं असतं, तेव्हा तहसीलदार त्याचा पूर्णपणे रेकॉर्ड ठेवत असतो आणि संबंधित अधिकाऱ्यांना तो पोचवत असतो. असं असताना इथल्या ज्या शेतकरी पारंपरिक अनेक वर्षापासून म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरपासून ज्या जमिनीमध्ये कसत आहे, जमीन लावत आहेत, त्याच्यावर जमीन स्वतःचा उदरनिर्वाह करतायत आणि सगळं असं असताना सुद्धा ही यंत्रणा जेव्हा 1950पासून जी काय सुरू झालं ते 1950च्या नंतर ही यंत्रणा सुरू झाल्यानंतर या यंत्रणेने काय केलं हा एक पहिला प्रश्न निर्माण होतो आहे. कारण जी यंत्रणा सुरू झाली तेव्हा तलाठी आले, पुन्हा तुमचे सर्कल आले, तुमच्या तहसीलदार आले, हे सगळे यंत्रणा आली. मग यंत्रणेने प्रत्येक वर्षी प्रत्येक शेतकऱ्यांचा रेकॉर्ड ठेवतात आणि त्यावेळेस या तलाठ्यांनी काय रेकॉर्ड ठेवला असेल, मग त्या रेकॉर्डवर काय लिहिलं, स्वतः बाबा भात लिहिलं, काय लिहिलं, मग अशा पद्धतीचे रेकॉर्ड आतापर्यंत त्यांनी तसेच ठेवले गेले. म्हणजे काहीच काम केलं नाही, फुकटचा पगार त्या तलाठ्यांना दिला गेला किंवा तहसीलदारांनी सुद्धा फुकटचा पगार घेतला गेला. तर अशी अशी यंत्रणा चालते आहे आणि त्या या सगळ्या गरीब जनतेने कुठल्या नजरेने या यंत्रणेकडे बघायला पाहिजे, कुठल्या यंत्रणेने त्याची अपेक्षा करायला पाहिजे. तर हे आता आजचं उदाहरण आपण पहिलं, हा जो काही हायवे आज बंद पाडलेला आहे, या हायवेच्या पाठीमागे एक असा आहे की जो रुपजी कोल्हा म्हणून जो कार्यकर्ता आमचा आहे, याला अगदी त्यावेळेस पहिल्यांदा जेव्हा काम बंद करायला आले त्यावेळेस त्यांना त्याचा मारण्याचा प्लॅन त्यांनी रचला होता. JCBचा ठोकसुद्धा त्याच्या डोक्यामध्ये लावला आणि नसीब त्याचं की आपले ही सगळे लोक त्याच्या जोडीला होते आणि त्याला वाचवलं. आणि त्यानंतर कुठलाही FR नाही, कुठलीही त्याच्याबद्दलची तक्रार नाही. असं असताना त्यांना पोलीस कोसडीमध्ये दिवसभर बसवून ठेवण्यात आलं. तर हे बेकायदेशीर आहे आणि बेकायदेशीर आहे तर कायदा सुव्यवस्था बिघडवणं राखणारे तेच कायदा सुव्यवस्था बिघडवत असतील तर लोकांनी काय अपेक्षा करावी? कुणाच्या भरोश्यावर कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न सोडवावे हा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि आम्हाला एकच प्रश्न आहे की दोन चार मुद्दे इथे जे प्रकार घडले त्या प्रकाराच्या संदर्भात संबंधित अधिकारी जे आहेत, जे तहसीलदार असतील, प्रांत असतील, यांच्या विरोधात ते आम्ही आता जाणार आहोत तहसीलदार आपल्या पोलीस स्टेशनला, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करणार आहोत आणि ते गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्याची आधी आम्ही मागणी करणार आहोत. आणि जर जर झालं नाही, एवढंच जर झालं नाही किंवा गुन्हे आमचे दाखल करून घेतले नाही तर कोर्टाच्या माध्यमातून आम्ही यांच्या न्यायालयाच्या व्यवस्थेमध्ये जाणार आहोत आणि यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि या बाकीच्या लोकांना न्याय देण्याची जी प्रक्रिया आहे ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, शांत बसणार नाही आणि असंच आंदोलन पुढेही चालू राहील, एवढंच मी बोलतोय इथे.
आपण बघू शकताय, ही होती संघटनेची भावना. आश्वासनाची खैरात आणि कुठेतरी दडपण टाकून शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. अशाच वेळेस संघटना पुढं सरसावते आणि ते ठामपणे ते भूमिका मांडतात आणि ते कार्य करतात. त्याचबरोबर आज आपल्याला असं दिसून आलं आहे का सरकारच्या निषेधार्थ मुंडन केलेलं आहे इथल्या शेतकऱ्यांनी. आपण त्यांची व्यथा जाणून घेऊ. आपण काय बोलणार?
आम्ही आज 10 डिसेंबर मानवाधिकार दिवस आहे आणि आम्ही 2018पासून वारंवार अर्ज देऊनसुद्धा सरकारने अजूनही लक्ष दिलं नाही आणि म्हणून आज 10 डिसेंबर मानवाधिकार आहे आणि सरकार आमच्यावर लक्ष देत नाही किंवा आमचे हक आम्हाला अधिकार देत नाही, म्हणून आम्ही सरकारच्या विरोधात निषेध करतोय. म्हणून हे आम्ही सगळ्यांनी हे मुंडन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना आम्ही हेच विचारलं वारंवार की तुम्ही मोबदला, ते सांगतात की सातबाराला दिला आहे, की सातबारा काय की कागद काय तो आम्हाला माहीत नाही, कारण आम्ही या मातीचे मालक. त्यांनी काय बोलले की आम्ही जिसके नाम पे सातबारा है उसको पेमेंट दिया. तर त्यांना मी प्रश्न केला होता की तुम्ही कागदावर बघून पेमेंट केला तर मातीची कशाला आवश्यकता पडली? पोलिसांच्या विषयी मी सांगितलं, तुम्हाला कोणी बोलवलं, आम्ही तर मारामारी करत नाही आणि तुमची काय गरज आहे, आम्ही तर आमंत्रण केलं नाही, तर आम्ही तर हक्क मागतो, न्याय मागतो. तर आजच्या दिवशी हाच माझा आदिवासी बांधवांना संदेश आहे किंवा सर्व आदिवासी बांधवांनी जागृत व्हावं, नाही तर जसं आज आमच्यावर ही पाळी आली, उद्या उठून तुमच्यावर पाळी येणार आहे. म्हणून जोपर्यंत आमचा मोबदला पूर्णपणे देत नाही, जमीन पहिला, दुसरं झाड, घरं, बोरिंग जे काय असेल तो सर्व मोबदला दिल्याशिवाय हा तीव्र आंदोलन असाच चालू राहील. आणि या ठिकाणी मला जाहीरपणे सांगायचं आहे की पोलिसांची आवश्यकता काहीच नाही, कारण आम्ही मारामारी करत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. म्हणून फक्त या कॉन्ट्रॅक्टदार असेल किंवा ठेकेदार असेल, तहसीलदार असेल, प्रांत साहेब असेल या कलेक्टर यांना सांगतो आम्ही की तुम्ही का आमचा मोबदला द्या, तोपर्यंत काम बंद. एवढंच सांगून माझं दोन शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद. आणि दुसरे एक शब्द की आमचे भूमिसेना आदिवासी एकता परिषदचे झेंडे आणि CPMचा झेंडा, कारण ही पूर्ण जी जनता आहे ही पूर्वीपासून लाल बावटा CPM यांना वोटिंग करत आलेला आहे, म्हणून त्याचा पण आम्ही ते झेंडा लावला होता.
आज मात्र आमदार इथे दिसत नाही मला, सातत्याने इथे बघतोय. आमदार कुठे गेले तुमचे?
आमदार आतापर्यंत आलेच नाही. आता ते कुठे गेले काय माहीत नाही. त्यांना आम्ही फोन केला होता, पण कधी येतील त्याचं काही कल्पना नाही.
त्याचबरोबर आपल्यासोबत श्यामसुंदर चौधरी पण आहेत, त्यांच्याकडं प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय बोलणार आपण?
आज मानव अधिकार जागतिक मानवाधिकार दिवस असून आणि आज मानवाच्या.